उद्या आमदार बच्चू कडू यांचं छत्रपती संभाजीनगर इथं भव्य मोर्चा काढणार आहेत. मात्र कडू यांच्या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारली. मात्र बच्चू कडू मोर्चा काढण्यावर ठाम असल्याचं पाहायला मिळतं. उद्या आमदार बच्चू कडू छत्रपती संभाजीनगर इथं भव्य मोर्चा काढणार आहेत. मात्र कडू यांच्या या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारली. मात्र कडू आपला मोर्चा काढण्यावर ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांनी.
तुमच्या पर मोर्चाला जी आहे ती परवानगी नाकारलेली आहे. काय तुमची भूमिका असणार आहे?
नाकाराचं काही कारण नव्हतं, पण का नाकारले माहीत नाही. आम्ही त्यांना अजूनही विनंती करतो का आपण हा मोर्चा शांततेनं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही काढतोय, पण तरी जर नाकारत असेल तर त्याचं उत्तर आम्ही उद्या देऊ आणि मोर्चा निघेल. कोणाचं धाडस कोणी आम्हाला अडवण्याचं करू नये. कोणतीही शक्ती आमचा मोर्चा थांबवू शकत नाही.
काय तुमच्या मागण्या असणार आहे आणि साधारण किती लोक तुमच्या मोर्चामध्ये उद्या असणार आहे?
दोन ते अडीच लाख लोकांच्या वरती आहे, कारण आता स्वतः काही एस टीनं काही रेल्वेनं येणार आहे. आणि मला असं वाटतं का शेतकऱ्याचे मुद्दे जे आहे, जसं संपूर्ण कर्जमाफीसोबतच मुद्दल आणि व्याजामध्ये दोन वर्ष पन्नास टक्के सबसिडी द्यावी, मजुरांनासाठी मंडळ व्हावं, मजुरासाठी एकही योजना नाही, बांधकाम मंडळाला कामगाराला जसं भेटतं तसं मजुराला द्यावे, प्रकल्पग्रस्तची महामंडळ तयार करून त्यालाही सुविधा कशा देता येईल ते सगळे आम्ही आंदोलन त्या याच्यामध्ये टाकलेले आहे. दुसरं असं का पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर एच एसमध्ये घ्यावे, यासाठी पुढाकार जर सरकारनं घेतला नाही तर मग मात्र आम्ही उद्या तो निर्णय घेऊ. उद्या त्या संदर्भात कशा पद्धतीनं समोर जायचं ते ठरवू आणि मग कसं लढायचं ते पाहू.
नक्कीच हे होते बच्चू कडू. उद्या निर्णय घेऊ आणि महायुतीतून बाहेर कसं पडायचं याचा पुढचा निर्णय उद्या ठरवू, अशी प्रतिक्रिया बच्चू कडू यांनी दिली. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर ताडे, समी अनिरुद्ध दवाडे, झी मीडिया, Amravati.
तर कडू आपल्या मोर्चावर ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे उद्या त्यांचा मोर्चा कशा पद्धतीने पार पडतो हे पाहणं महत्त्वाचं आहे.
Zee twenty-four Taas.